नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अंकविद्या या यूट्यूब चॅनलवर. येथे आपण गणिताच्या संबंधित सोपा आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण जाणून घेणार आहोत वयवारी प्रश्नावरील उदाहरण. तर मित्रांनो सुरू करूया आपण. तीन व्यक्तीच्या आजच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष आहे व सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार सहा सात असे होते, तर त्यांचे आजचे वय किती? मित्रांनो अशा प्रश्नाला कसं सोडवायचं तर पहा मित्रांनो, काय करायचं आपल्याला, काय गुणोत्तर किती वर्षापूर्वीचं दिलेलं आहे, सात वर्षापूर्वीचं, तर सात मायनस करायचं आणि ते पूर्व पूर्वीचं दिलेलं म्हणून मायनस करून लिहायचं. बरोबर काय करायचं, चार सहा आणि सात, राईट. आणि आजची वयाची त्यांची बेरीज किती दिलेली आहे मित्रांनो, बहात्तर वर्ष. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला ह्या बहात्तर वर्षाची यांची जी बेरीज दिलेली आहे का मित्रांनो, आपल्याला काय करायचं, सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती होती ते काढायचं आपल्याला. तर ते कसं कराय काढायचं मित्रांनो, हे सात गुणिले हे किती व्यक्ती होते, तीन, सात त्रिक एकवीस, याच्यातून हे मायनस करायचे एकवीस, तर उत्तर येते मित्रांनो एकावन्न. तर हे जे एकावन्न आहे ना मित्रांनो, हे आहे ना सात वर्षापूर्वी त्यांची वयाची बेरीज किती होतं ते आहे मित्रांनो एकावन्न. म्हणजे सात वर्षापूर्वी त्यांची बे वयाची बेरीज किती होती, एकावन्न होती. आता काय करायचं मित्रांनो, चार सहा सात च काय करायची बेरीज करायची. यांची बेरीज येते मित्रांनो सतरा, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही ते सतरा त्रिक एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, म्हणजे एका युनिटचा मान आला मित्रांनो तीन. तर काय करायचं मित्रांनो, चार सहा आणि सात यांना तिन्हीला आहे ना तीन न गुण घ्यायचं. तर चारला तीन न गुणलं तर किती येते मित्रांनो, चार त्रिकोण बारा, सहाला तीन न गुणलं तर किती येते मित्रांनो अठरा, सातला तीन न गुणलं तर सात त्रिक एकवीस. पण मित्रांनो हे जे आता हे जे आलेले आहेत बारा अठरा एकवीस, हे आजचं वय नाही मित्रांनो, हे कधीचं वय आहे, सात वर्षापूर्वीचं. पण आपल्याला काय काढायचं, आजचं काढायचे, आजचं काढायचे आज.
तर याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, सात प्लस करायचे, सात प्लस करायचे, सात प्लस करायचे, सात प्लस केले बारा आणि सात किती होतात मित्रांनो, एकोणीस. अठरा आणि सात किती होते मित्रांनो, पंचवीस. एकवीस आणि सात किती होते मित्रांनो, अठ्ठावीस. तर एकोणीस पंचवीस अठ्ठावीस, एकोणीस पंचवीस अठ्ठावीस सी क्रमांकाचं उत्तर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाहिलं की गणित किती सोप्या पद्धतीने सोडवा. अशाच अजून गणिताच्या ट्रिक आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील किंवा काही तुमच्या प्रतिक्रिया असतील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.